सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात मोठी राजकीय घडामोड घडली आहे. काँग्रेसचे वरिष्ठ नेते दिलीप माने यांनी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या आहेत. या भेटीनंतर माने राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करणार असल्याच्या चर्चांनी जोर धरला आहे, ज्यामुळे काँग्रेससाठी हा मोठा धक्का ठरू शकतो. दिलीप माने यांनी पाच जानेवारी रोजी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांना सोलापुरात बोलावलं होतं. पाटलांना निमंत्रण देऊन त्यांच्यासोबत कार्यक्रमांना उपस्थिती देखील दर्शवली होती. ब्रह्मदेव दादा माने बँकेच्या शाखेचं उद्घाटन बाबासाहेब पाटलांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमाच्या आधी बाबासाहेब पाटलांनी माने यांच्या घरी जेवणाचा आस्वाद घेतला. यावेळीच माने यांचा राष्ट्रवादी पक्षात प्रवेश ठरल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर पुढील काही तासात दिलीप माने यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. अजित पवार यांच्यासोबत झालेल्या बैठकीने त्यांच्या राजकीय भवितव्याबाबत अनेक तर्कवितर्कांना सुरुवात झाली. राष्ट्रवादी पक्ष प्रवेशाबाबत दिलीप माने यांना पत्रकारांनी विचारलं असता राजकारणात निर्णय विचारपूर्वक आणि अभ्यास करून घ्यावे लागतात. लवकरात लवकर कोणत्याही निर्णयावर पोहोचणं योग्य नाही, योग्य वेळी चांगला निर्णय घेऊ असं सांगितलं. त्यांच्या या विधानावरून त्यांनी अद्याप राष्ट्रवादी प्रवेशाबाबत ठोस भूमिका घेतली नसल्याचं स्पष्ट होतं. पण अजित पवार आणि दिलीप माने यांच्या भेटीचा नेमका उद्देश काय होता आणि त्याचे पक्षांतराशी काही संबंध आहेत का हे लवकरच समोर येईल. जर दिलीप माने यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला तर तो काँग्रेस पक्षासाठी मोठा धक्का असणार आहे.